नमस्कार, मी Mayuri Khamkar आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. तर आपल्याला जर Gmail account ओपन करायचं आहे तर त्यासाठी कोणत्या स्टेप्स आहेत त्या आपण बघूया आणि त्यानुसार तुम्ही फॉलो करा.
जीमेल ह्या ॲप्लिकेशनवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर डाव्या साईडला तीन रेषा दिसत आहेत, तिथे क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली सेटिंग हा ऑप्शन दिसेल. त्या सेटिंग ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲड अकाउंट करायचं आहे, कारण आपल्याला नवीन अकाउंट काढायचं आहे. ॲड अकाउंट करायचं आहे. ॲड अकाउंट केल्यानंतर सेटअप ईमेल असा ऑप्शन येईल. तिथे आपल्याला सगळ्यात अगोदर गुगल ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर इथे असा
त्यानंतर साइन इन असा ऑप्शन येईल. यामध्ये आपल्याला नवीन अकाउंट काढायचं आहे, त्यामुळे क्रिएट अकाउंट करायचा. त्यानंतर फॉर my personal use हा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. हा ऑप्शन सिलेक्ट केल्या केल्या आपल्याला असा इंटरफेस येईल. त्यानंतर क्रिएट अ गुगल अकाउंट असा ऑप्शन आलेला आहे. यामध्ये आपल्याला फर्स्ट नेम जे आपलं आहे ते टाईप करायचं आहे, लास्ट नेम जे आहे ते तुम्ही इथं टाईप करा. त्यानंतर नेक्स्ट हा ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला इथं बेसिक इन्फॉर्मेशन आपली टाकायची आहे. त्यामध्ये आपल्याला आपला date of month, date of birth आणि डेट ऑफ इयर हे सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मी इथं आता नेक्स्ट करते. नेक्स्ट केल्यानंतर आप इथे दोन पर्याय त्यांनी दिलेले आहेत. यामधलं तुम्ही सिलेक्ट करू शकताय किंवा तुम्हाला नवीन जर Gmail account स्वतःचा तयार करायचा असेल तर तुम्ही तो करू शकताय. इथे मी create your own Gmail address ह्या ऑप्शनवरती क्लिक करते आहे. इथे मला जो Email ID जो माझा बनवायचा आहे तो मी इथं टाईप करते. Khamkar Mayuri ninety nine असा मला हे माझा Email ID बनवायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर इथे आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. एखादा स्ट्रॉंग पासवर्ड तुम्ही इथे टाका. नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर असा ऑप्शन आपल्याला ॲड फोन नंबर असा ऑप्शन येईल. इथे येस I am in केल्यानंतर आपल्याला इथे ईमेल ॲड्रेस आपल्याला दिसला आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रायव्हसी अँड टर्म्स कंडिशन्स ज्या आहेत त्या ॲग्री करायच्या आहेत. I agree या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपला Email ID जो आहे तो इथे ॲड होऊन जाईल. इथे आला, इथे आपला Email ID add झालेला आहे.
तुम्हाला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.